नमस्कार मित्रांनो, एम आर नारसिंग भाषण मित्र या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शतकात एकोणीसव्या शतकात भारतात भारतात धार्मिक धार्मिक साम सामाजिक धार्मिक सामाजिक धार्मिक सामाजिक सुधारणाचा पाया घालणारे राजाराम राजाराम मोहन राय मोहन राय राजाराम मोहन राय यांच्या वडिलांचे निधन अठराशे तीनमध्येच त्यांच्या त्यांचे निधन झाले. त्यामुळे तेच मुर्शि मुर्शिदाबाद बादेस पा अठराशे नऊ अठराशे नऊमध्येच त्यांची शिरस्तार शिरस्तार म्हणून नियुक्ती झाली. ऑगस्ट वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस अठराशे अठ्ठावीस रोजी ब्रह्म समा समाजाची स्थापना केली. ही ही घटना नवीन धर्मसंस्था व धर्म धर्मप्रदायांनी प्रदायांनी गंगोत्रीची गंगोत्रीच ठरली. गंगोत्री राजा राममोहन रॉय यांच्या विचारातून प्रेरणा विचारांत घेऊन अनेक भारतीय विचारवंत विचारवंत त्यांचे अनुयायी बनले. हिंदू धर्मात सुधारणा सुधारणा होण्यास ही घटना कारणीभूत झाली. एकोणीस नोव्हेंबर अठराशे तीस हा दिवस त्यांच्या आयुष्यातील फार महत्त्वाचा दिवस ठरला. या दिवशी मंगल बादशाह मंगल मंगल बाद मंगल बादशहाने आपल्या आपल्या पेन्शन आपल्या पेन्शनमध्ये इंग्रज सरकारकडून दोन वर्ष इंग्लंडमध्ये वास्तव्य वास्तव्य केले. राज्यकर्त्याच्या लोक कल्याणकारी कल्याणकारी धर धोरणांमुळे जनतेची स्थिती स्थिती सुधारण्यास मोठी मदत मिळा मिळेल असा त्यांचा दावा होता. आधुनिक ज्ञान व विज्ञान यांचा लाभ झाला असे मत होतेच. भारतीयांनी जुन्या विद्या व धर्मग्रंथ त्यांच्या यांच्या अध्ययनात अध्ययनातच अध्ययनातच विज्ञान यांचा लाभ झाला असे मत होते. भारतीयांनी जुन्या विद्या व धर्मग्रंथ धर्मग्रंथ यांच्या अध्ययनात गुरुस्पष्ट पडताच पडता गणित व भौतिकशास्त्रे भौतिकशास्त्रे यांचे शिक्षण शिक्षण घ्यावेस असे त्यांनी सांगितले. राजा राममोहन रॉय यांनी समाज सुधारणा क्षेत्रात केलेल्या कर्ते कर्तव्याची त्यांची विशेष प्रसिद्धी प्रसिद्धी आहे. आपल्या समाजाची अधोगती थांबविण्यासाठी अनिष्ट चालीरीती, प्रथा, रूढी रूढी परंपरा होत्या, त्यांचे उच्चाटन व्हावे म्हणून त्या समाजाच्या माध्यमातून अविरत अविरत प्रयत्न केले.